आज आम्ही शेतात आलो होतो, गावाकडं आलो मम्मीच्या इकडं. तर बघा, पियुषला रुपया सापडला, एवढा खुशीनं माझ्याकडं पळत आलाय, ते पार 1 किलोमीटरवर आला असन. काहून तर मम्मी मला 1 रुपया सापडलाय म्हणून दाखवण्यासाठी. हे बालपण असं असतं, आपण पण असेच खुश होत होतो ना लहानपणी.
इथं होता इथं.
ते बघा कसं दाखवते. कुठं होता दादा?
इथं इथं इथं.
तिथं होता. आणि इथं कशाला आलता तू?
मी ते बाबा तिथं पाणी धुऊ लागल्या.
हां.
आलो.
बरं, बघा लेकरायची खुशी. आम्ही पण लहान होतो का असंच एक एक रुपयाला खूप खुश व्हायचोत आणि आता इतकाले आले तरी कमीच पडतात. हे बघा, शेत आहे माझ्या आईचं.
मम्मी, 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 आपल्या शेताच्या पाण्यामध्ये एक बुमरा घुमायला, बुमरा.
म्हणजे?
ते असा गोल गोल घुमतय ते.
असं का? बरं बाई, इकडे.
मला लय बरं झालं सापडलं मला आता दुकानावर खा.
टीनू. आलंय.
ये बाला, ये ये ये.
हे बघा, इथून असं हे नदी आहे गेलेली ही.
मम्मी, मम्मी, ऐ, हे बघ.
आ. ते बघा, ते काय आहे, काय पियुष?
ते बुमरा.
<laughs> पियुष त्याला भुमरा म्हणायला, मलाच माहित नाही काय म्हणतात तर.
बुमला बुमला. आता इथं बघ ना काय झालं. इथं जमीन फुटली.
आणि जमीन फुटली म्हणतात नदीमध्ये.
हे दगड पडायला पाहिजे मग याच्या पाण्यामध्ये ना.
चला. ए पियुष, समोर कशाला चालला तू?
मी पोहतो असं.
हो इकडं. ही बघा नदी.
माझ्या मित्रांनो, मी पोहलो होतो या नदीत.
हम्म?
मी पोहलो होतो या नदीत पुढच्या महिन्यात.
हम्म.
ये ऊस, ये दुसऱ्यांचा ऊस.
ऊस पावसानं असं झालंय, ऊसाचे हाल बघा.
ये दुसऱ्यांचा ऊस आहे.
हो का?
ते आपल्या ते पुढे ते.
बरं चल.
ते आपल्या पाईपांमध्ये.
ही नदी जवळ असल्यामुळं सर पाणी ऊसात घुसलंय. हे बघा ऊस कसा झालाय.
हे इथं बी खड्डा पडला.
खड्डा, इथूनच पाणी घुसलंय आतमध्ये.
हे आपलं शेत. हे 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 आपलं शेत.
हे बघा शेत.
हे हे आपलं, हे आपलं.
आपले.
हं, हे आपलं.
आपलं कशाचं बाबा? बाबाचं आहे हे.
आपलं आपलं.
आपलंच आहे.
आम्ही झाडं लावली तिथे. हे आंब्याचं झाड.
हे चंदनाचं झाड.
मम्मी, इकडे या ना.
हम्म.
हे बघ, आंब्याचं बघ काय ते आंब्याचं बी.
हम्म.
तिथं तेवढं झाले.
चिंचाचं झाड. तीळ लावला काय की?
आंब्याचं बघा, ते आंब्याचं लावलंय. ते हं.
आंब्याचं झाड.
हे तीन आंब्याचे, इथं एक, तिथं एक. इथे बी आंब्याचं झाड आहे.
आंब्याचं बघा. आंब्याचं झाड.
याच्यामध्ये अय्यो, मम्मी, याच्यामध्ये पान आहे तर.
हे बघा ऊस.
ऐ, याच्यामध्ये पान आहेत.
आ? कुठं?
वाहून गेली सगळी पानं.
वाहून गेले.
नाही.
विकत घेतलेले.
हे बघा.
ते दळण ते.
एवढी पब्लिक आली.
मम्मी, ही पपई इथं. मम्मी, पपई.
मोडी काय
तुम्ही कोण जाऊन आणली?
नाही, इथं लावलेले आहेत मध्ये पण.
तुम्ही कुठे गेलता?
हम्म.
कसं गेलता कुठं?
ती काटे लावली होती. हे हे इथं काटे हे.
पियुष, पळू नको. फोन कशाला केलाय?
लंब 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 लंब.
पियुषला तर एवढी खुशी होती शेतात आल्या, बापरे, बघायचंच काम नाही. शेताची लय आवड आहे पियुषला, पण आमच्याकडे शेतच नाही.
लावल्या डुकराईन मुलं तारा.
कुठे ता डुकरायमुळं तारा होय का?
दादा, माझा मला हात दे मला. अहो, काय उडी.
आम्हाला शेती नाही. आम्ही शेताकडे आलो, तर आईकडे आलेत की आईच्या शेतात येतो. पियुषला खूप खुशी होती.
ते तारा लावल्या आता.
पिऊ बाई.
येऊस तर काही कुठं डुकराचा माग.
आज माझ्या बाईचा बड्डे आहे.
तिथून आल्यावर पुन्हा मग मध्ये एक दिवशी आलो, तीच नव्हता. त्याच्यावर 2000 आलो.
मम्मी, ते
इकडे येईन बा, इकडे येईन असा.
हा, मध्ये मी ते
हे आमचा गोल्या. इकडे बघ दादा.
बाय बाय.
प्युअर शेतकरी, प्युअर शेतकरी आमचा हो, कारण त्याला जना म्हणजे गाई म्हशीची लय आवड आहे.
तिकडे दाखव ना. हाय मित्रांनो.
हा.
दाखव बाई, ऊस दाखव ना ते. हाय मित्रांनो.
हा.
आमचा ऊस बघा म्हणजे.
हे कशाचं आहे झाड? नारळाचं. नारळाचं झाड आहे हे. हे चिक्कूचं झाड. अरे बाप, छान आले.
आंब्याचं झाड कुठे?
आंब्याची मोडली ना नादा टकोरे झाले असते.
आंबा आणला होता, कुठून आणला?
हे बघा, इकडून नदी आहे, दिसणार नाही इथून.
तिकडं ते बोंबरा.
गवतामुळे. ही नदी आहे खालची आणि ह्या नदीच्या कडेलाच शेत आहे. तर एवढा मोठा बांध टाकावा लागला, कारण नदीचं पाणी शेतात उतरू नये म्हणून.
दिसायला.
ए बाई, चडी खराब होईल तशी.
मग हे बघा जे माझ्या इथं ताक खायला.
बाईचं अंग खाजवायले काय?
इथं इथं हे
लागला असं तिथं ते पाचट बघू दे डोळ्याला. पागल आहे.
असं मस्त फ्रेश वातावरण वाटतंय शेतात आल्यावर.
ही खाली कर, खाली कर.
बाबान झोपडी केली म्हणला.
बाबांनी झोपडी केली.
ते हेच केलं नाही, जाऊ द्या म्हणलं.
कुठे गेली पिऊ झोपडी?
ह्या इथं
मोडली बाबांनी.
काय म्हणला बाबांनी? झोपडी केली आणि मांजरी पाळल्यात, कुत्रे पाळल्यात, लय सांगू लागला.
मांजरी पाळल्या.
ये गोला टाकला म्हणून लागला.
खाली बस ना बा.
हे बघा, शेताच्या कडेला आंबे लावलेत.
ते ते पलीकडे नाप शानाप गमा आमा शमान.
हे आंबे लय जवळ जवळ झालेत पण हे भाऊ.
नदीच्या कडीला आहेत म्हणून एकदम छान येतं. याच्या सीताफळ पण निघले हे.
ते लावले ते.
हे सीताफळ पण आहे आणि चंदनाचे तर एवढे झाड आहेत भरपूर. कोणाला जर पाहिजे असेल, त्याच्यापासून उदबत्त्या बनतात ना, घेऊन जा.
इकडे बघ ना.
कॉन्टॅक्ट आपलं कमेंटद्वारे सांगा कोणाला पाहिजे चंदन ते.
चंदनाचं झाड आहे ते आतू आतू.
हा, हे बघा चंदन आलंय, मालकानं शोध लावलाय माझ्या.
रक्तचंदन.
रक्तचंदन. हां.
काय लाल नाही.
हां.
वरीच येतं.
हे बघा.
हे कोरलेलं भोकाडच नाही आला.
हा, मधी झालं की नाही बघायला कोरीत असते ना.
कोरलेलं आहे का नाही?
चंदन.
भोकाडच.
वरून लाल.
हे कोरलेली भोकाडे नाही.
हम्म.